पुणे तिथे काय उणे, पुणे तिथे काय उणे, त्यात आले पाहुणे. मग काय ठरलं करू काहीतरी बेटर. बायको म्हणाली करा पनीर मटर. घेतले चार कांदे, मिरच्या आणि लसूण, गरम मसाले आणि टमाटर. केलं मग थोडं गरम पाणी, बिचाऱ्यांच्या ना मनी ना ध्यानी. घेतले थोडे काजू, तीळ नि खसखस, सर्वांना उकळले बघा कसे फसफस. घेतली थोडी हळद नि थोडंसं मीठ, बायको म्हणाली तुम्हाला जमल ना नीट. पुणे तिथे काय उणे, पुणे तिथे काय उणे, त्यात आले पाहुणे. घेतली थोडी पेस्ट टोमॅटो नि कांदा, घेतली थोडी पेस्ट टोमॅटो नि कांदा, व्हायला नको काही भलताच वांदा. मग आले मसाले, दही, क्रीम, खवा, आमचा पण थोडा स्वाद हवा. पुणे तिथे काय उणे, पुणे तिथे काय उणे, त्यात आले पाहुणे. मग घेतलं तेल आणि थोडंसं बटर, आम्ही आहोत मराठा शहाण्णव कोळी कट्टर. पुणे तिथे काय उणे, पुणे तिथे काय उणे, त्यात आले पाहुणे. मग टाकलं जिरं नि थोडासा कांदा, मग टाकलं जिरं नि थोडासा कांदा, अद्रक लसूण म्हणालं मी नसेल तर होईल सगळा वांदा. पुणे तिथे काय उणे, पुणे तिथे काय उणे, त्यात आले पाहुणे. टोमॅटो आणि केचप पण आलं मग कसं, भाजीला वाटलं रिचच जसं. टोमॅटो आणि केचप पण आलं मग कसं, भाजीला वाटलं रिचच जसं. आले मसाले दह्याला कुठे निघतोय दम, आले मसाले दह्याला कुठे निघतोय दम, ग्रेव्ही म्हटली हम भी नहीं किसी से कम. पुणे तिथे काय उणे, त्यात आले पाहुणे. मग आला खवा, स्वाद थोडा त्याचा पण हवा. मग आला खवा, स्वाद थोडा त्याचा पण हवा. थोडा वेळ गेला मग कशी छानशी उकळी, थोडा वेळ गेला मग कशी छानशी उकळी. तुम्हा सर्वांना हॅपी दिवाळी.